नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे भेटीसाठी दाखल झाले आहेत. या भेटीसंदर्भात सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे राज ठाकरे यांचे पुत्र amit thackeray यांना राज्यपाल नामनियुक्ती आमदार म्हणून विधान परिषदेवर पाठवण्याची शक्यता आहे. भाजपाच्या कोट्यातून amit thackeray यांना विधान परिषदेवर पाठवण्यात येण्याची शक्यता आहे. याशिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसे आणि भाजप युती होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. सध्या राज्यपाल नियुक्त आमदारांच्या एकूण बारापैकी पाच जागा रिक्त आहेत. भाजपाच्या कोट्यातून राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून Amit Thackerayंना घेतलं जाण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप मनसेची साथ घेणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे भाजप काही जागा मनसेला सोडू शकत अशी सोडू शकतात अशी माहिती आहे. amit thackeray यांना विधान परिषदेवर आमदार करून भाजप आणि मनसेच्या मैत्रीचा नवा अंक सुरू होणार का ते पाहावं लागेल. amit thackeray यांनी विधानसभा निवडणूक माहीम विधानसभा मतदारसंघातून लढवली होती. माहीममध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. माहीमची निवडणूक तिरंगी झाली होती. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे महेश सावंत यांनी सदा सरवणकर आणि amit thackeray यांचा पराभव केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीसाठी दाखल झाले होते. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाल्यानंतर पहिलीच भेट होती. मुख्यमंत्री सायंकाळी अकरा वाजता महाराष्ट्र राज्य सरकार स्काउट अँड गाईड हॉलमधील शिवाजी पार्कमध्ये परीक्षा पे चर्चा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यापूर्वी भेटीमुळे राजकीय क्षेत्रात चर्चांना उधाण आले आहे. राज्यपाल नामनिर्देशित कोट्यातून सध्या भाजपाच्या चित्रा वाघ, विक्रांत पाटील, बाबूसिंग महाराज राठोड, शिवसेनेचे हेमंत पाटील, मनीषा कायदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पंकज भुजबळ, इंद्रसिंह नाईकवाडी विधान परिषदेवर आमदार आहेत. बारापैकी पाच जागा रिक्त असून या जागेवर महायुती कुणाला संधी देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसे आणि भाजप यांच्यात युती देखील होण्याची शक्यता आहे. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात आज सव्वा तास बैठक पार पडली आहे. या बैठकीतून भाजप मनसेच्या नव्या मंत्रीचं मैत्रीचं पर्व सुरू होणार का ते पाहावं लागेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.